लोकनेते शामराव पेजे साहेबांना आज आम्ही सगळ्यांनीच अभिवादन केलं आहे, कारण रत्नागिरीतलं शामराव पेजे साहेबांच्या रूपानं नेतृत्व दिल्लीपर्यंत पोहोचलेलं होतं. ते कुणबी समाजाचे तर उद्धारकर्ते होतेच, परंतु प्रत्येक समाजाच्या जातीच्या माणसाला मोठं करण्यासाठी शामराव पेजे साहेबांनी काम केलं होतं. आणि म्हणूनच केंद्र सरकार आणि राज्य शासनानं जे कोकणातलं सगळ्यात मोठं अभियांत्रिकी कॉलेज निर्माण झालं त्याला देखील लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेज असं नाव ठेवले ठेवलेलं आहे. आणि म्हणून जगभरातनं रत्नागिरीच्या इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायची असेल तर लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेज याच नावावर क्लिक करावं लागेल.
अ, सर, दुसरी एक राजकीय प्रश्न. अ, शिवसेना नेते भास्कर जाधव यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर तुम्ही देखील बोलत की त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला आम्हाला देखील आवडेल ते येत असते.
मी असं म्हटलं होतं की ती ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की शिवसेनेची काँग्रेस झालेली आहे. मी असं म्हटलं की शिवसेनेची ऑलरेडी तीन वर्षापूर्वीच काँग्रेस झालेली असल्यामुळं माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही उठाव केला आणि खऱ्या अर्थानं वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये आम्ही सगळे धनुष्यबाण घेऊन काम करतोय. खऱ्या अर्थानं विचारांचा वारसा हा बाळासाहेबांचा आम्ही जपतोय आणि ही जी काही कुचंबणा आज भास्कर जाधव साहेबांची होते तीच तीन वर्षापूर्वी आमची झालेली होती, म्हणून आम्ही उठाव केला होता. तर मी असं म्हटलं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते भास्कर जाधव साहेबांचं जर मार्गदर्शन आम्हाला मिळालं तर ते आमच्यासाठी मौलिक आहे.
साहेब, अ, शिवसेनेकडून त्यांना अ, उबाठामधून शिवसेना आणण्यासंदर्भातला काही प्रस्ताव दिला गेला गेला आहे.
प्रस्ताव दिला गेला आहे की नाही मला माहीत नाही, परंतु भास्करराव जाधव हे रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत. त्यांनी पंचवीस तीस वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे. त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि त्या अनुभवाचा फायदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्याला सगळ्यांना मिळाला तर ते आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं फायदेशीर आहे.
साहेब, अ, तसेच अ, सैफ अली खान यांच्यावरती हल्ला झाल्यानंतर आता त्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय. जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की कदाचित हा अ,
नाही, हल्ली विरोधकांना प्रत्येक गोष्टीचं जात धर्म याच्यावरच राजकारण करायचं आहे. परंतु आपल्याला माहीत असेल की सिंधुदुर्गचे जे पोलीस अधीक्षक होते दीक्षित गेडाम, हे त्या भागातले आज डी सी पी आहेत. त्यांच्याशी आत्ताच माझी तासाभरापूर्वी चर्चा झाली. मी देखील एक कॅबिनेट मंत्री म्हणून नक्की वस्तुस्थिती समजून घेतलेली आहे. ती व्यक्ती जी घरात शिरली ती कशासाठी शिरली, काय शिरली, त्याचा शोध पोलीस करतायत. त्याच्यावर प्रत्येक गोष्टीला जातीय स्पर्श करण्याचं काही कारण नाही, कारण आता विधानसभेच्या निवडणुका पाच वर्षानंतर होणार आहेत आणि फार मोठं दोनशे सदतीस आमदारांचं मॅन्डेट हे जनतेनं आम्हाला दिलेलं आहे.
सर, पालकमंत्री पदाबाबत तुम्ही मागे देखील म्हटलं होतं येत्या काही दिवसात जाहीर होऊ शकते. काय नेमकं कुठे घोडं अडलंय किंवा
नाही, मग आजही सांगतो नाही, त्या काही दिवसात योग्य वेळी लवकरात लवकर निर्णय होईल.
सर सर एक मुद्दा असा आहे की जिल्ह्या जिल- नवीन जिल्ह्यांची निर्मिती केली जाणार आहे अशी चर्चा सोशल मीडियावरती सुरू आहे. नेमकं शासन सध्या काय निर्णय घेण्याच्या विचारात आहे?
नाही, याबद्दल कुठंच कॅबिनेटमध्ये देखील चर्चा झालेली नाही, कुठेही आम्हाला माहिती नाही. परंतु माझं एक मंत्री म्हणून मत असं आहे की जर जिल्ह्याची निर्मिती करायची झाली, मग ते चार असतील, पाच असतील, तुमच्या यादीमध्ये असलेले एकवीस असतील, तर त्या जिल्ह्याचं इन्फ्रास्ट्रक्चर पहिलं तयार असलं पाहिजे, तिथे जिल्हाधिकारी कार्यालय तयार असलं पाहिजे, तिथली न्यायाल न्यायालयीन व्यवस्था ही तयार असली पाहिजे. आणि ती व्यवस्था तयार करून जर आपण जिल्हे जाहीर केले तर इन्फ्रास्ट्रक्चरची वानवा होत नाही आणि लोकांना देखील फॅसिलिटी अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतात. आणि म्हणून नवीन जिल्हे निर्माण करत असताना पहिलं इन्फ्रास्ट्रक्चर रेडी करून जर केले तर मला असं वाटतं की तो जनतेला फायदा होईल.
साहेब, आ- आघाडीच्या सरकारच्या काळात धनंजय मुंडे जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा साहित्य खरेदीमध्ये काही नियमामध्ये बदल केला. या संदर्भात न्यायालयाने आता राज्य सरकारला विचारलंय की नेमके हा साहित्य खरेदीच्या बदलामध्ये निकष का बदलले म्हणून.
पण त्यावेळी सरकार महाविकास आघाडीचं होतं, तर मला असं वाटतं की जर कायद्यामध्ये बदल केले असतील किंवा नियमामध्ये बदल केले असतील त्यासाठी कॅबिनेटमध्ये यावं लागतं. मंत्रिमंडळाचे प्रमुख हे मुख्यमंत्री असतात, त्यांच्या नेतृत्वाखाली ती बैठक चालत असते. त्याच्यामुळं महाविकास आघाडीमध्ये जे काही घडलेलं आहे त्याच्यावर मी बोलू इच्छित नाही, परंतु जे काही सत्य असेल ते बाहेर येईल.
साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अ, महायुती केली जाईल असं वक्तव्य अ, एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे, कसं बघताय?
एकनाथ शिंदे साहेब हे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत, त्यांची भूमिका म्हणजे शिवसेनेची भूमिका आहे. आमची देखील ग्रामपंचायतीपासून खासदारकीच्या निवडणुकीपर्यंत महायुती करूनच लढायची तयारी आहे, कारण शेवटी आमच्या निवडणुका ह्या विधानसभेच्या होतात, खासदारकीच्या निवडणुका होतात, आम्ही आमच्यासाठी महायुती करतो आणि जेव्हा कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळी आम्ही सेपरेट लढतो. त्याच्यामुळं असा संभ्रम आणि गैरसमज कार्यकर्त्यांमध्ये होऊ नये की स्वतःची आमदारकी टिकवण्यासाठी आणि स्वतःच्या खासदारक्या टिकवण्यासाठी महायुती होतात, पण ज्यावेळी स्वतःची निवडणूक येते कार्यकर्त्यांची त्यावेळी हे सेपरेट लढतात, अशा पद्धतीची भावना महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होऊ नये याची दक्षता तिन्ही पक्ष घेणार आहेत.
म्हणजे महायुतीतूनच लढणार सगळं सर्व निवडणूक.
आता दक्षता तिन्ही पक्ष घेणार आहेत म्हणजे महायुतीतच लढणार.
अ, वाल्मिक कराड यांना धनंजय मुंडे वाचवतात असा आरोप अ, अंजली दमानिया यांनी केलेला पाहायला मिळतो.
मला त्या प्रकरणामध्ये काहीच बोलायचं नाही, कारण ज्युडिशरी इन्क्वायरी सुरू झालेली आहे. ज्युडिशरी इन्क्वायरीमध्ये देखील जे अध्यक्ष आहेत ते देखील एक मातब्बर न्यायाधीश होते. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ज्युडिशरी इन्क्वायरी चालू असताना, एस आय टी नेमलेली असताना, एस आय टीचे प्रमुख स्वतः आय जी असताना या पोलीस तपासाबाबत मी काहीतरी बोलणं हे योग्य नाही. मला असं वाटतं की मी स्वतः संतोष देशमुख कुटुंबाची भेट घेतलेली आहे, मी स्वतः धनंजय देशमुखांशी बोलत असतो आणि त्याच्या पलीकडे त्यांच्या कुटुंबाला जी जी काय मदत लागणार आहे अगदी घर बांधण्यापासून त्याची जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांनी स्वीकारलेली आहे. शिवसेना म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि देशमुख कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
तर वाल्मिक कराड यांचं सिम कार्ड आता परदेशामध्ये परदेशात आढळून आलेलं पाहायला मिळतंय. ते थेट कनेक्शन अमेरिकेपर्यंत या ठिकाणी.
अमेरिकेत
त्यांचं कनेक्शन अमेरिकेमध्ये, दुबईमध्ये, त्यांचं सिम कार्ड कुठचं आहे हे मला काहीच माहीत नाही. त्याच्यामुळे त्या तपासामध्ये त्यांच्या बाबतीतली अशी भूमिका पोलिसांच्या जर समोर आली असेल तर पोलीस त्याच्यावर कारवाई करतील.
आंबेडकरी अनुयायांचा आज लॉंग मार्च पाहायला मिळणार आहे. परभणी ते मुंबई असं लॉंग मार्च असणार आहे त्यांचं याच विषयासंदर्भात.
परभणीच्या बाबतीमध्ये देखील माननीय शिंदे साहेबांच्या आदेशानं मी परभणीच्या त्या कुटुंबाला भेटायला जायचं निश्चित केलेलं होतं, परंतु त्यावेळी ते लातूरला गेलेलं होतं. आणि अजूनही जर त्यांच्या मनामध्ये काही पोलिसांबद्दल किंवा शासनाबद्दल शंका असेल तर शिवसेनेच्या वतीनं आणि शिंदे साहेबांच्या आदेशानं मी त्या कुटुंबाची भेट घेणार आहे. अठरा तारखेला स्वतः राज्याचे मुख्यमंत्री हे दावोसला जात आहेत. मी एकोणीस तारखेला दावोसला जातोय. मी चोवीस तारखेला परत येणार आहे. त्याच्यामुळे चोवीस तारखेपर्यंत आपण वाट बघावी. आपल्याला अपेक्षित असलेला आणि जनतेला अपेक्षित असलेला उबाठाचा फार मोठा पक्षप्रवेश हा पुढच्या आठ दिवसामध्ये होणार आहे.
आता शिल्लक आहे ते अ, संगमेश्वर आणि विशेषतः रत्नागिरीमधले हे प्रवेश असतील.
आता शिल्लक हा शब्द तुम्ही वापरलेला आहे, मी नाही. पण मी परवा देखील पंधरा दिवसापूर्वी असं सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदललेली आहे, आम्हाला गद्दार म्हणणाऱ्यांना आता असं वाटतंय की आम्ही खरे सच्चे होतो. आम्ही ज्या ठिकाणी राहिलो ते काँग्रेस गेल्या काँग्रेसबरोबर गेल्यामुळं खरी परिस्थिती आमची तशी आहे. त्याच्यामुळे हे सगळं रिअलाईज झाल्यामुळे सगळी लोकं हे उबाठामधनं आमच्याकडे येत आहेत. आणि रत्नागिरी जिल्ह्याचं भविष्य जर सांगायचं असेल तर शिवसेनेची काँग्रेस झालेली जशी आहे तशी उबाठाची देखील काँग्रेस संघटनात्मक या संपूर्ण जिल्ह्यामध्ये झालेली आपल्याला दिसणार आहे.
साहेब, मगाचा कनेक्शन करून वापरतो. धनंजय मुंडे जेव्हा कृषी मंत्री होते युतीच्या काळामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये, तेव्हा हे धोरण बदललं गेलं आल्याचं सांगण्यात येत आहे. या संदर्भात उच्च न्यायालयाने सरकारला जाब विचार.
मी काय म्हटलं की उच्च न्यायालयाने जे काय निर्देश दिलेले आहेत शासनाला त्याच्या पद्धतीनं तपास होईल आणि त्याच्यातनं जे काय खरं आहे ते बाहेर येईल ना.